स्तोत्रसंहिता अध्याय सहावा, वचन एक ते दहा. परमेश्वरा, रागाने मला सुधारू नकोस. रागावू नकोस आणि मला शिक्षा करू नकोस. परमेश्वरा, माझ्यावर दया कर. मी आजारी आहे आणि अशक्त झालो आहे. मला बरे कर, माझी हाडे खिळखिळी झाली आहे. माझे सर्व शरीर थरथरत आहे. परमेश्वरा, मला बरे करण्यासाठी तुला आणखी किती वेळ लागणार आहे? परमेश्वरा, तू परत ये व मला पुन्हा शक्ती दे. तू दयाळू आहेस म्हणून मला वाचव. मेलेली माणसे थडग्यात तुझी आठवण काढू शकत नाही. मृत्युलोकातले लोक तुझे गुणवर्णन करू शकत नाही. म्हणून तू मला बरे कर. परमेश्वरा, सबंध रात्र मी तुझी प्रार्थना केली. माझ्या अश्रूंमुळे माझे अंथरूण ओले झाले आहे. माझ्या अंथरुणातून अश्रू ठिपकत आहेत. तुझ्याजवळ अश्रू ढाळल्यामुळे मी आता शक्तिहीन, दुबळा झालो आहे. माझ्या शत्रूंनी मला खूप त्रास दिला. त्यांचे मला खूप वाईट वाटत आहे. आता माझे डोळे रडून रडून क्षीण झाले आहेत. वाईट लोकांनो, तुम्ही इथून निघून जा का? कारण परमेश्वराने माझे रडणे ऐकले आहे. परमेश्वराने माझी प्रार्थना ऐकली. त्याने माझ्या प्रार्थनेचा स्वीकार केला आणि त्याने मला उत्तर दिले. माझे सर्व शत्रू व्यथित आणि निराश होतील. एकाएकी काहीतरी घडेल आणि ते लज्जित होऊन निघून जातील. स्तोत्रसंहिता अध्याय सहावा, वचन एक ते दहा.